नमस्कार, मी दीपाली, balvishwa Marathi Babyworld मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. जर तुम्हाला तुमच्या बाळाचं वजन हे छान पद्धतीने वाढवायचं असेल, बाळाची भूक छान वाढावी असं वाटत असेल, बाळाला खाण्याची गोडी लागावी असं वाटत असेल, तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला बाळासोबत टाळणं गरजेचं आहे. यामध्ये सगळ्यात पहिली आणि खूप महत्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण बाळाला वरचा आहार सुरू करतो तर त्यावेळी जनरली 10 पैकी 8 घरामध्ये जे मार्केटमध्ये किंवा मेडिकलमध्ये मिळणारं जे सेरेलॅक आहे, पॅकेटमधलं सेरेलॅक, ते आणलं जातं आणि ते दुधामध्ये मिक्स करून किंवा पाण्यामध्ये शिजवून ते बाळाला दिलं जातं. तुम्हाला असं बिलकुल करायचं नाही. लक्षात घ्या, बाळ जोपर्यंत 2 वर्षाचा होत नाही तोपर्यंत हे जे काही पॅकेट फूड आहेत, रेडीमेड स्टोअर मेड फूड आहेत, हे बाळाला देणं हे टाळायचं आहे. हे जे सेरेलॅक आहे यामध्ये एकतर खूप सारे ॲडिटिव्ह आहेत, खूप सारे प्रिझर्वेटिव्ह आहेत, केमिकल्स आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे भरपूर अशी शुगर आहे, जे बाळाच्या आरोग्यावरती खूप जास्त गंभीर परिणाम करू शकते. शिवाय याची एक सवय बाळाला लागते, ज्या कारणामुळे बाळ सेरेलॅक सोडून इतर कोणतेही पदार्थ खाण्यासाठी बघत नाही किंवा त्याला त्याची गोडी लागत नाही. हळूहळू बाळाची भूकही मंदावते आणि यामधून मिळणारे जे न्यूट्रिशन आहे हे लिमिटेड असल्या कारणामुळे बाळाचं वजन व्यवस्थित वाढत नाही, बाळाची इम्युनिटी सुद्धा छान होत नाही. जेव्हा तुम्ही प्रवासामध्ये असता किंवा कधी खूप घाईमध्ये असता तर त्यावेळी वापरण्यासाठी किंवा बाळाला देण्यासाठी तुम्ही हे सेरेलॅक जरूर वापरा, परंतु डेली बेसिसवरती किंवा तिन्ही वेळेला बाळाला हे सेरेलॅक अजिबात द्यायचं नाही. बाळाचा सुरुवातीचा जो आहार आहे हा घरामध्ये बनलेला ताजा, पौष्टिक आणि पुरेसा असा आहार असायला हवा. यामध्ये चॅनलवरती आपण सुरुवातीला बाळाला कोणते पदार्थ द्यायला हवेत, किती प्रमाणामध्ये द्यायला हवेत, कशा प्रकारे द्यायला हवेत आणि ते का द्यायला हवेत हे सविस्तररित्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला इथे वरती आय बटनमध्ये देत आहे. जर तुम्हाला तुमच्या बाळाला वरचा आहार सुरू करायचा असेल किंवा तुम्ही केला असेल तर तो व्हिडिओ जरूर चेक करा आणि त्यानुसार बाळाला वरचा आहार द्या. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे नॉर्मली आपल्याला असे सजेशन्स मिळतात की बाळाला सुरुवातीला डाळीचं पाणी किंवा भाताची पेस्ट किंवा भाताच्या वरचं जे पाणी आहे हे द्यायला हवं. लक्षात घ्या, जे बाळ लहान आहे त्याची भूक सुद्धा लहान आहे, पोट लहान आहे आणि अशा वेळी हे जे काही पाणी आहे म्हणजे डाळीचं पाणी किंवा भाताचं पाणी, या पाण्याने अगदी थोड्याशा पाण्याने सुद्धा बाळाचं पोट भरणार आहे, परंतु यामध्ये जे काही न्यूट्रिशन आहे हे अतिशय कमी आहे, ज्यामुळे बाळाचं वजन तर अजिबात वाढणार नाही. त्यामुळे बाळाला डाळीचं पाणी किंवा भाताचं पाणी देण्याऐवजी जी पूर्ण डाळ आहे ही तुम्हाला छान अशी व्यवस्थित सॉफ्ट शिजवून घ्यायची आहे, ती छान मॅश करायची आहे आणि ही डाळ तुम्हाला बाळाला द्यायची आहे. भात सुद्धा सेम अगदी मऊ असा शिजलेला सॉफ्ट भात तुम्हाला छान मिक्सरमध्ये ब्लेंड करून त्याची छान प्युरी बनवायची आहे आणि तो भात बाळाला द्यायचा आहे. तुम्ही जर वारंवार बाळाला डाळीचं पाणी आणि भाताचं पाणी देत असाल तर फक्त पाण्याने बाळाचं पोट भरेल, त्यामधून काहीही न्यूट्रिशन बाळाला मिळणार नाही आणि अर्थातच बाळाचं वजन सुद्धा वाढणार नाही.
त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे बऱ्याचदा पालकांच्या मला कमेंट्स येतात की बाळाला सफरचंदाचा ज्यूस देऊ का, ऑरेंजचा ज्यूस देऊ का किंवा आणखी कोणत्या एखाद्या फळाचा ज्यूस देऊ का. लक्षात घ्या, ज्यूसच्या बाबतीमध्ये सुद्धा हेच आहे. जे बाळ 1.5-2 वर्षाचं आहे किंवा त्यापेक्षा लहान आहे अशा बाळाची भूक अतिशय कमी असते, बाळाचं पोट लहान असतं आणि बाळाला या दरम्यान खूप साऱ्या पोषक घटकांची आवश्यकता असते. जेव्हा तुम्ही बाळाला ज्यूस देता तर त्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त आहे, पोषक घटकांचं प्रमाण हे कमी आहे आणि म्हणूनच बाळाला ज्युसेस न देता जे काही फळं आहेत ही फळं तुम्हाला व्यवस्थित वाफवायची आहेत किंवा शिजवायची आहेत आणि थोडा कमीत कमी पाण्याचा वापर करून, थोड्याशा पाण्याचा वापर करून मिक्सरमध्ये ते ब्लेंड करा, त्याची छान प्युरी बनवा आणि ती प्युरी बाळाला किंवा लहान मुलांना तुम्हाला द्यायची आहे. वर्षापेक्षा जे लहान बाळं आहेत अशा बाळांना तुम्हाला अख्खी फळं किंवा जास्तीत जास्त मिल्क शेक्स आहेत किंवा हे जे काही प्युरीज आहेत ह्या तुम्हाला बाळाला द्यायच्या आहेत. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे बऱ्याचदा आपण पाहतो की मुलांना हातामध्ये बिस्किट्स खायला दिले जातात किंवा दूध आणि बिस्किट एकत्र मिक्स करून ते जे काही एक प्युरी बनते तर ती मुलांना खायला दिली जाते. अगदी 6-7 महिन्याच्या बाळाला सुद्धा हे खायला दिलं जातं किंवा चहामध्ये बिस्किट बुडवून ते बाळाला दिले जातात. हे टोटली चुकीचं आहे. हे जे बिस्किट्स आहेत हे मैद्याचे बनलेले आहेत, शिवाय यामध्ये भरपूर अशी साखर आहे, यामध्ये खूप सारे प्रिझर्वेटिव्ह आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये ॲडिटिव्ह आहेत, ज्या कारणामुळे मुलांना ही बिस्किट खाण्याची इतकी सवय लागते की बाळ हा वरचा कोणताही पदार्थ खात नाही. शिवाय हे मैदा आहे किंवा साखर आहे यामुळे भविष्यामध्ये बाळाच्या आरोग्यावरती तर विपरीत परिणाम होणारच आहे, परंतु बाळाचं डायजेशन सुद्धा या दरम्यान स्लो होतं, बाळाला भूक लागायची बंद होते किंवा बाळाने जे खाल्लेलं आहे हे बाळाच्या व्यवस्थित अंगी लागत नाही, बाळाचं पोट हे रेग्युलरली साफ होत नाही. आणि म्हणून तुम्हाला 2 वर्षापर्यंत तरी हे जे काही बाहेरचे रेडीमेड बिस्किट्स आहेत हे देणं टाळायचं आहे. घरामध्ये तुम्ही नाचणीचे, गव्हाच्या पिठाचे बिस्किट्स जरूर बनवा, ओट्सचे बिस्किट्स जरूर बनवा, ज्यामध्ये तुम्ही गूळ घालू शकता, तूप घालू शकता किंवा ड्रायफ्रुट्स घालू शकता. असे बिस्किट्स मुलांना जरूर द्या, पण जे पॅकेटमधले बिस्किट्स आहेत हे बाळाला अजिबात देऊ नका. आणखी एक गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही बाळाला वरचा आहार सुरू करता तर त्यावेळी बाळाला आहारामधलं जे दुधाचं प्रमाण आहे हे तुम्हाला कमी करायचं आहे. जे मेन मील आहेत बाळाचे हा वरचा आहार असायला हवा. जर तुम्ही बाळाला कडकडून भूक लागलेली आहे त्यावेळी कप कप भरून तुम्ही बाळाला दूध देत असाल तर या दुधानेच बाळाचं पोट भरणार आहे. बाळ अशा वेळी वरचा जो आहार आहे हा व्यवस्थित घेणार नाही आणि अर्थातच दुधामधून मिळणारं जे पोषण आहे हे लिमिटेड आहे, बाळाला वाढत्या वयामध्ये हे पोषण पुरेसं नाहीये. जेव्हा तुम्ही मुलांना भरपूर असं दूध देता तर त्यावेळी अर्थातच बाळाची आयर्न लेवल ही कमी येते, कारण कॅल्शियमचं प्रमाण वाढतं ज्यामुळे आयर्न ॲब्सॉर्प्शन प्रॉपर होत नाही आणि हळूहळू बाळाचं हिमोग्लोबिन लेवल कमी येते, बाळाला भूक लागायची कमी येते आणि बाळ हा वरचा आहार खाणं हे बंद करते. जेव्हा 1 वर्षापेक्षा मोठं आहे अशा बाळाला दिवसभरामध्ये तुम्ही 200 ते 300 ml पेक्षा जास्त दूध देता कामा नये. जर तुम्ही दुधाचं हे प्रमाण ठेवत असाल तरच बाळ हा वरचा आहार व्यवस्थित घेणार आहे.
त्यानंतरची पुढची आणि सगळ्यात शेवटची गोष्ट म्हणजे पहिल्या 2 वर्षापर्यंत तुम्हाला बाळाला बाहेरचे जे काही पॅकेटचे फूड आहेत, कॅनचे ज्युसेस आहेत किंवा जे एनर्जी ड्रिंकच्या नावाखाली विकले जाणारे जे प्रोडक्ट्स आहेत, मग ते बॉर्नविटा असू द्या, हॉर्लिक्स आहे, पेडियाश्युअर आहे, अशा कोणत्याही प्रकारचे ड्रिंक्स बाळाला देणं हे गरजेचं नाही. जोपर्यंत तुम्ही बाळाला व्यवस्थित असा आहार देत आहात, बाळ हा व्यवस्थित खातो आहे, तोपर्यंत अशा कोणत्याही गोष्टीची बाळाला गरज पडत नाही. आणि जेव्हा गरज असते तर त्यावेळी सुद्धा तुम्हाला डॉक्टरांच्या योग्य त्या सल्ल्याने हे जे काही एनर्जी प्रोडक्ट्स आहेत हे तुम्हाला बाळाला देणं गरजेचं आहे. पण याची शक्यतो 2 वर्षापर्यंत कोणत्याही बाळाला गरज नसते किंवा ते बाळाला देऊ सुद्धा नाही. आणि त्यानंतरची सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला बाळाची खाण्यामधली गोडी वाढवायची असेल तर दिवसातून कमीत कमी एक वेळा तरी बाळाला फॅमिली मील टाइम मिळणं हे गरजेचं असतं. म्हणजे जेव्हा घरामधले इतर सदस्य खात असतात तर त्यावेळी बाळाला सुद्धा त्यासोबत घेणं किंवा बाळाला त्यांच्यासोबत खायला देणं, त्याची वेगळी प्लेट देणं किंवा बाळाने ते खाताना सगळं बघणं हे गरजेचं आहे. कारण मुलं हे मोठ्या लोकांना कॉपी करत असतात. जेव्हा तो मोठ्या लोकांना वेगवेगळे पदार्थ खाताना बघतो, आवडीने खाताना बघतो, तर त्यावेळी त्याची सुद्धा खाण्यामधली जी गोडी आहे ही वाढत जाते आणि मुलं हे व्यवस्थितरित्या खायला मदत होते. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.